यूट्यूब स्पर्धा सारस्वतांची मांदियाळी याकरता कविता पाठवत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे किमयागार. अनंताचा अनंतापासून अनंतातुनी अनंत प्रवास, वसुधरे सांग तू अनंताचा तुजवरी किती निवास. राब राब राबतो तो, घाम टीप टीप गाळतो तो, कधी आळसाने इथे लोळतो तो, सांग ना सुखाने इथे किती खातो घास. कुणासाठी कुणी किती करावी वेठबिगारी, कुणी अनंत राशीत लोळोनी करतो ही वेठबिगारी. कुणा काय मिळाले येथे, कुणी झाले शिकार, कुणी झाले शिकारी. शिकाऱ्याची शिकार मातीत झाली साजरी, जाता नाही काही मिळत नाही येथे. कळेना कुणासाठी कोण भाजतो लष्कराची भाकरी, कुणाच्या कष्टाची भाकरी खाताना कुणी किती दाखवावी माजुरी. नसेच काळावरी कुणाची सत्ता, तरी दाखवती कितीही शिरजोरी. मातीचाच माणूस मातीचीच सत्ता, अनंता घडवितो का जीवास ही सफारी. पूर्ण कर अनंता कर्माचा हा हिशोब अति भारी भारी, नकोच ठेवू आता कशाची उदारी. अनंता सांग तुझ्या प्रकृतीला आता आराम कर थोडा तरी. तुझ्या नियमाने तुझ्या नियमाने कामास गुंतली, अनंत काळापासून पहाना कशी बिचारी. घडण्या घडवूनी मिटविण्याचा मिटविनी, घडण्याचा खेळ पुरे आता. आवर सारी पाठ आणि पथारी. शांत शांत राहू दे अनंताही अनंताची पोकळी सारी. किमयागार तू अनंता विश्वाचा आवरण आता, गा हा पसारा आवरणा ही तुझी थोडी किमयागारी. नकोच चालू देऊ आता वसुंधरेवरी माणसाची मजुरी, माणसाची मजुरी, माणसाची मजुरी.
अनंताचा अनंतापासून हा प्रवास पुरे कर देवा आता. साजरी होऊ दे, साजरी होऊ दे शांततेने या सुखाने जीवाची ही सफारी. शांत होऊ दे जीवाची ही सफारी. पुरे कर आता हा अनंताचा अनंताचा प्रवास. तुझा अंश नारे आम्ही, तुझा अंश नारे आम्ही, कधी होऊ पूर्णांश. तूच सांग किती काळ चालवू आम्ही येथे शिरजोरी. कळेल का आम्हा, कळेल का आम्हा देवा, तू आणि मी एकच आहे दुनिया सारी. तू आणि मी एकच आहे दुनिया सारी. सांगणारे कधी थांबेल तुझी ही किमयागारी. सांगणारे कधी थांबेल तुझी ही किमयागारी.